वागता येत नाही, मी आहे इथं उभा, आवाज ऐकू येईल तुमच्यापर्यंत. श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराज यांच्या यात्रेच्या निमित्तानं आजच्या या माघ पौर्णिमेला पाबळ ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या या बैलगाडा स्पर्धा आणि त्याच्यासाठी जमलेले आपण सर्व बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक, सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय मोठी अशी यात्रा आपल्या सगळ्यांच्या उत्तम नियोजनामधून या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि सकाळपासून कालपासून जे सहकार्य आपण सगळ्यांनी केलं तेच सहकार्य पुढं करावं अशी विनंती मी आपल्याला करतो. खरं तर आता हे व्यासपीठ काही राजकीय बोलायचं नाही, परंतु आज एक गोष्ट खरी आहे की शिरूर तालुक्यामधली ही जी 12 गावं आहेत, या 12 गावांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न हे दोन्ही प्रश्न कित्येक वर्षातून भेडसावतात आणि हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न त्याच्यामध्ये सुरू आहेत. पण तुम्हाला मी एक वस्तुस्थिती सांगतो. डिंभे धरणाच्या कामाला जी मंजुरी मिळाली ती 1967 सालामध्ये मिळाली आणि त्याचं कार्यक्षेत्र ज्या वेळेला धरणाला मंजुरी दिली जाते त्याच वेळेला किती पाणी साठेल आणि कुठपर्यंत ते पाणी घेऊन जाता येईल याचा निर्णय केलेला असतो. आता डिंभ्याची दुसरी सुधारित प्रशासकीय मान्यता झालेली आहे आणि तिसरी सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी आता ही फाईल माननीय देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पाटबंधारे मंत्री यांच्याकडे आहे. राज्याचे अर्थमंत्री म्हणून आपले दुसरे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा, मी आणि फडणवीस साहेब, आम्ही तिघांनी या प्रश्नावर चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे आपला थेटेवाडीचा बंधारा आहे, त्या थेटेवाडीच्या बंधाऱ्यामध्ये कुठून कसं पाणी आणता येईल याचासुद्धा अभ्यास करायला अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. चासकमानची तिसरी सुधारित मान्यता काही दिवसापूर्वी झाली आणि म्हणून हे सगळं पाण्याचं वाटप, पाण्याचं फेरवाटप हे सगळं करणं आवश्यक असतं. त्याचा वाढलेला खर्च हा काढावा लागतो आणि ते काम राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी एका दिवशी होत नाहीत, त्याला थोडा वेळ लागतो आणि अनेक प्रस्ताव समोर येतात. कोण सांगतं धामणीच्या तिथून पाणी सोडा, कोण सांगतं इकडून चासकमानमधून पाणी सोडा, परंतु रस्त्यामध्ये असणाऱ्या जमिनी ज्या आहेत त्या उंच सखल असल्यामुळं त्याला प्रवाही सिंचनानं पाणी देण्याच्या कामामध्ये अडचणी येत असल्यामुळं याच्यामध्ये काही लिफ्ट इरिगेशन करून मार्ग काढता येईल का या संदर्भामध्ये देखील आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि मला असं वाटतं की निश्चित प्रकारे माननीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंही या प्रश्नामधून मार्ग काढतील. ज्या ज्या वेळेला पाबळला पिण्याच्या पाण्याची अडचण आली त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने लगेच टँकर गेले 8-10 वर्ष आपण देतो, सरकारची आपण वाट पाहत नाही. आणि म्हणून हे दोन्ही प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि अरे बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमचं जेवढं प्रेम माननीय पवार साहेबांच्यावर आहे तेच प्रेम माझं त्यांच्यावर पण आहे. मी 40 वर्ष त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. आता काही राजकीय प्रश्न असतात, त्याच्याबद्दल मला खुलासा करायचा नाही. राजकीय सभेत राजकीय बोलू, पण आता आपण पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि शेतीच्या पाण्याच्या संदर्भात याच्यामध्ये मार्ग कसा काढायचा ते पाहू. मी सर्व पाबळच्या नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून उपस्थित झालात. आपलं मनापासून हार्दिक स्वागत. टोकन द्या, चला गाडा मालक टोकन द्या आणि फायनलचे मानकरी लगेच सज्ज राहा.